और मैं ये जो मजा है
चालेल बेटा, जपून जा आता तू.
नाही, मी जपणार.
जास्त तीन पास करतोय का? जपतोय की नाही? मले उजागरा करणार ना राती. अरे शेलपट्या, त्या वाक्यावर जाऊन जप ना.
प्रेमावर भरलं घर तुझं, आता हागू आलं घर माझं.
चाललं की नाही बरं हागून?
हाव झालं, आलास. दोन्ही वडीने बोल लवकर लवकर बोलत आहे आता.
अरे उरकोयतोय की नाही रे तू?
व तुया जीवाला काही सबुरी राहते का व?
नाही रे, नाही राहत. लवकर मोकी कर मले.
व धीरे बोल गो, धीरे बोल ना, तो बरं पोरा घरात आहे ना.
जपला तो, जपाडून आली त्याले मी.
वा व, लय समजदार आहे तू तर.
बस बस, इथली तारीफ नका करा, लवकर लवकर करा. काय घोडी बनू की काय सांगा लवकर.
व जरा दम धर, टाइम आहे बरं आपल्याला.
नाही नाही नाही, ते नका सांगा मले. मले करणं आहे, मले इश्क आहे त्या गोष्टीचा.
राती करू ना, आता का बं करती? आता बरं दुपार आहे, राती करू आपण बरं 8 एक वाजता.
नाही नाही नाही, मला आताच करणं आहे. तुम्ही करताय की माय माय करू मी?
जास्त मांजली आहे तू हं? इथला काय तुया साई साई करून येते करायसाठी? जास्त खाज आहे का तुला? टूप लावतो ती.
असं का बेटा? थांब जरा, येऊ दे रात, सांगते तुले मी.
अरे नाही ना, अरे पण तुला सांगतो ठीक आहे ना, आपण करू, पण काही टाइम राहतो, नियोजन राहते. अरे का का कॉपी करणं पडते का?
इश्क आहे इश्क.
हा बोल चुपड्या.
का रे, ते शिमी तर फोन बी उचलत नाही आहे.
कोण रे, कोणती?
अरे त्या कोपऱ्यावरची ना रे.
हा हा हा, एक काम कर, काय फोन नको लावू तुले, डायरेक्ट तिच्या घरी जाय तू. हो, ते सर्वात पहिले तुला 300 सांगेन, पण तू काय म्हणतीले 200 देतो मी, 100 नंतर देतो. आणि काम झालं आता तिला काय करणार इथं.
चालीन ना मग, लावतो तुला फोन काम झालं की.
हाव.
कोणाशी बोलतो रे इतका?
तुले काय व पंचायती, तू का बाईला विचारते मला काय माहीत?
तुही बायको आहे रे मी. चांगला माल सोडून सोडून बाहेर जातो का तू?
आता इले कस का माहित पडलं? तुले कोणा सांगलं व? असे रिकामे फालतू गोष्टी करायला नाही माझं.
अरे कोण काय सांगीन, ते का बाईचा फोन आलता माझोय. ते बाई बाजारासाठी पैसे मागे 700 रुपये.
मग काय झालं?
अरे ते म्हणे तुझ्या नवरा म्हणे माय रोज पाय वरते करतो म्हणे.
नाही वा, ते खोटे बोलते ते, ते पैसे मागायचे चाल राहते त्याची, तू काय ऐकू नको त्याच्या गोष्टी.
मग मी बी बोलली ते बाईले, व मा देव माणूस आहे व नवरा, तो काय रिकाम्या कामा करत नाही. म्हटलं हे पैसे मागायचे चाल कोणा दुसऱ्या माणसासोबत करजो, मा नवऱ्यासोबत नाही.
वाव, किती चांगली आहे वा माझी बायको. सोना, एक एक पप्पी घेऊ दे. अजून अजून अजून.
अरे उतरा उतरा, वल्ली झाली मी.
आता वल्ली झाली हो तू, मुतला गितला काय मी?
हे काय पॅन्ट वल्ली आहे तुमची?
व मुतेल नाही, ते दही पडलाय त्याच्यावर. उठला मी उठला.
जास्त शेफारला कर तू, तुला पसरायला सांगाल तर ना काढू कर तू हात पाय.
हो, मा पोराला काही म्हणा येण्याचं काही नाही होत तरी तुमच्या कान काही.
जास्त चबर चबर चालतो नको तू, तू बी हात पाय काट टाकीन. चले इस्सो बिस्सो तिरोय फटकन आणि जप. बोल वा, काय म्हणणार ते? हा बोकड्या लयच मांडलाय, आता याची व्हिडिओ शूटिंग करतो ना व्हायरल करतो रातची. याचं तर कामच लावतो आता मी, हाताचा करायच्या लायकचं बी राहणार नाही.
हा सीता राहतोय की नाही?
हे पाय, तू याची काय डोकं लावलं नाही मला, मी चालला बाहेर.
येऊ दे याले, रात्री दाखवते तांडव.